हे बघ, तुला याच्यातलं काय ऑर्डर करायचं ना ते ऑर्डर कर.
काय झालंय काय ते सांगशील का? ऑर्डर कर म्हणजे तू इथं का घेऊन आलाय मला आज?
अरे इथं का घेऊन आलो म्हणजे आपण आलोय मातोश्री फार्म आणि मच्छी हाऊसला.
हम्म.
तुला म्हणून सांगतो, इथं काळ्या पाटीचे जिवंत खेकडे आणि भीमा नदीचे एकदम ताजे ताजे मासे मिळतात, म्हणून तुला घेऊन आलो मी इथं.
हम्म. बापरे, म्हणजे तुम्हाला शिरूरवरून उरळगाव आरणगाव रोडला मातोश्री हॉटेलला हे खायला घेऊन आलाय मासे आणि खेकडे.
हम्म. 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 माझ्याकडून एक चूक झालेली आहे मोठी.
आता कसं सांग काय झालं
झाली आता, मग काय सांगू तुला.
सोनू, काय झालं खरं सांग. हम्म? मला सांग, तुझं बाहेर कुठं काय आहे का?
बाहेर कुठं काहीच नाही, जे काय कांड झालंय ना ते सगळं घरात झालंय.
मग
आता काय सांगू तुला.
तू काय कांड केलं घरात?
तू रागावणार नसेल तरच मी तुला सांगू. आणि सगळा खेळ किचन मध्ये झाला.
हम्म. काय केलं सोनू, तू खरं सांग.
माझ्याकडून काय झालं तुला पुन्हा होणार नाही ही चूक, तुला मी आता क्लिअर सांगतो.
तू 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 पटकन सांग, माझे ना असं धकधुक धकधुक वाढायला लागले. तू खरं सांग, तू काय केलंय?
काय झालं, मी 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 दुपारी आहे ना ते चिकनचे पकोडे करीत होतो ना, माझ्याकडून झाऱ्या तुटलाय.
हम्म. हम्म.
मग तू माझ्यावर रागवशील म्हणून मी म्हणलं तुला आता काय करतो, डायरेक्ट माशीन खेकडे खायला घालतो.
अरे झाऱ्या तुटला. मला सांग का घरच्यांनी काय दिलं का? माझ्या आईने दिलेला झाऱ्या आणि तू झाऱ्या तोडला.
माझ्या घरच्यांनी काय दिलं का म्हणजे?
मग
अरे पण तुझ्या आईने जरी दिलं असलं तर झाली चूक, मग तुटला माझ्याकडून झाऱ्या, मग आलो ना मी इथं, करतो ना तुला खर्च.
आला इथं मग खर्च करतो, मग उपकार करतो काय? आणि झाऱ्या तुटला. आता समजा घरी गेल्यावर मला काय माणसं मरू दे, इथं माझं मुद्द्याचं बोल.
माणसं माणसं बघायचं तुला बोलून
मला आता घरी गेल्यावर काय तळायचं असल्यावर मी काय हाताने ओंजळ करून काढायचं का बाहेर? कुठून आणायचं मी झाऱ्या एवढ्या रात्री?
मग तुला काही तळावं लागावं नाही, आता रात्रीचं दुकान चालू नाही म्हणून मी तुला खास शिरूरवरून इथं आलोय ना घेऊन मासं खायला. खेकडं खा, मासं खा, गावरान कोंबडीचं चिकन खा, तुला काय खायची ते खा. मी ऑर्डर झाले का बघून आलो.
अय अरे तू खायला चारून तू चूक लपवायचा प्रयत्न करायचा नाही, तू दरवेळेस असंच करतो.
अरे वीस रुपयाचा झाऱ्या तुटला राव फक्त, पण मी आलो दम एक मिनिट.
असा नवरा मला देवाला नवस करून सुद्धा भेटला नसता.
अगं
देवा. हा
काय पार्टीचं काय नियोजन अचानक झालं, कळलं का नाही?
कळलं ना, तुमच्या भावाने वीस रुपयाचा झाऱ्या तोडला आणि आज मला हजार रुपयाची पार्टी द्यायला घेऊन आलाय आणि वरून म्हणतो तू रागवशील म्हणून तुला पार्टी.
हा. बघ ग बघ कशी दहशत आहे. कसा ग माझा भाऊ मुठीत ठेवलाय तू. हा, किती त्याच्या मनावर परिणाम झाला असेल, किती. हा, किती घाबरतो तुला. हा.
आता साधं आहे ना, वीस रुपयाचा झाऱ्या आणून ठेवला असतात, मला काय कळलं असतं ढेकळं.
हा, त्याला आणता येणार आहे का, माहिती आहे का? हा.
एवढं हाय बरं का पण.
बरं ऐक ना,
हा
सांगू एक तुला.
काय?
मी पकोडे तळत होते आणि तो माझ्याकडूनच तुटला.
हा
ऐक, ऐकून घे, ऐकून घे.
हा.
थोडं तुटलेला मला कळला होता आणि तेवढ्यात ते आलं. त्याला म्हणलं, हे बघ रे काय झालंय, मला जरा पाणी प्यायचंय. त्याला म्हणलं तेवढं हे कर.
बाई, नव अं, नवरा बायकोच्या मुठीत आहे तर बहीण त्याच्या वाटोळ्यावर टपली.
वाटोळं काय केलं त्याच्यात?
मग चूक करायची तुम्ही आणि फेडायचं बिचारा माझ्या नवऱ्याने.
हा,
आता मी त्याच्यावर चिडले असते आणि भांडले असते मग. जाऊ द्या, मरू द्या, घ्या खाऊन.
जाऊ दे,
भेटली ना फुकटची पार्टी, वीस रुपयाचा झाल्या आणि हजार रुपयाची पार्टी.
जाऊ दे, जाऊ दे.
जिला आपली जिंदगी. कधी येतील काय माहिती.
खा आता.
ए, आला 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 आला.
हे ऐक, हे आपण दोघींच गुपित कळता कामा नये हा.
हम्म. हा.
हा, मरेपर्यंत कळता कामा नये, नाही तर ते तळून खाईन मला. हं?
मला खर्च करायचा काहीतरी.
का?
आला.